जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय मेशी येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. जनता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय मेशी येथे विद्यालयाचे ध्वजारोहण मेशी ग्रामपंचायतीचे उपसरपंच सतीशभाऊ बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मेशी ग्रामपंचायतचे सरपंच बापूसाहेब जाधव, देवळा पंचायत समितीचे माननीय सभापती केदा अण्णा शिरसाट, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भिलाभाऊ आहेर, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक शाहू शिरसाट, मेशी सोसायटीचे अध्यक्ष मोती अण्णा शिरसाट, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजू शिरसाट, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष तुषारजी शिरसाट, ग्रामपंचायत सदस्य योगेश चव्हाण, जगदंबा बोरवेलचे संचालक विश्वास जाधव, माजी सैनिक संघाचे तालुका अध्यक्ष प्रवीण बोरसे, श्रीराम बोरसे, ग्रामपंचायत सदस्य समाधान गरुड, शिल्पा हिरे, दगुबाई शिरसाट, अनिता शिरसाट, द्वारकाबाई सूर्यवंशी, लीलाबाई चव्हाण, मनीषा कुवर, माजी सरपंच भिका बोरसे, माजी उपसरपंच शरद सूर्यवंशी, दामू अण्णा चव्हाण, निवृत्ती लांडगे, कौतिक अण्णा भामरे, शाळा समितीचे सदस्य गोरख बोरसे, संजय पगार, सोमनाथ पगार, शांताराम पगार, मिलिंद बोरसे, अस्मित जाधव, माजी विद्यार्थी संघाचे सर्व पदाधिकारी आदींसह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. त्यानंतर दरवर्षीप्रमाणे विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम सादर करण्यात आले. यामध्ये विविध प्रकारचे नृत्य, गाणे, नकला, नाटिका, पावरी नृत्य, समूह नृत्य, अहिराणी शोले यांनी विशेष दाद मिळविली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य गोरख निकम, प्राध्यापक नितीन अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली हर्षल जाधव, मयूर सोनवणे, राजेंद्र मोहन, राजेंद्र गोविल, प्राध्यापक प्रवीण भावसार, पोपट पगार, जितेंद्र पवार, कल्पेश पवार, विलास महाले, राजेंद्र सदाशिव, दीपक गवळी, रामदास बागुल, अमोद पगार, गिरीश चव्हाण, मामा सोनवणे, मनीषा ओतारी, मनीषा अहिरराव, वैशाली काकडे, शुभांगी बच्चाव, योगेश बोरसे, यश शिरसाट, सुदर्शन अहिरे, प्रशांत खुरे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी श्रुतिका पगार व कुमारी मयूर शिरसाट यांनी, तर आभार प्रदर्शन हर्षल जाधव यांनी मानले. वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी देशभक्तीपर घोषणांनी परिसर दुमदुमला. S9 TV news प्रतिनिधी महादू मोरे, मेशी.
संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, वो चिट्ठी आती है तो पूछे जाते हैं कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। मैं गया जहाँ।
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.